अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित याच्यावर काय समस्या आणि काय उपाय असतात त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर तुम्हाला सर्वांना हा प्रश्न पडलेलाच असतो की शिक्षण पूर्ण होईल का, कोणते शिक्षण, कोणता कोर्स घ्यावा, तर ह्याच्यासाठी काय उपासना करायची. तर रोज 11 माळी श्री स्वामी समर्थाचा जप करा. स्वामी चरित्र पारायणचे 3 अध्याय, एक वेळा गणपती अथर्व शीर्ष व एक वेळा सरस्वती स्तोत्र हे तुम्ही शिक्षण पूर्ण होईल ह्याच्यासाठी केव्हा होईल किंवा विवाह सौख्यासाठी काय उपाय आहे. तर विवाह सौख्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर 108 पारायण श्री स्वामी समर्थ चरित्र ग्रंथाची करायच्यात. 12 लक्ष श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. कुलदेवतेची सेवा रोज करायची आणि 16 वेळा श्रीसूक्त 108 दिवस करायचे. तर ज्यांचा कुणाचा विवाह होत नाही त्यांनी ही सेवा नक्की करा. तर संतती केव्हा होईल, तिसरा प्रश्न आहे संतती केव्हा होईल. तर ह्याच्यासाठी काय आहे, तर 12 लक्ष जप श्री स्वामी समर्थ करायचं आहे. सेवा शंकराची 131 दिवस करायची, कुलदेवतेची पण सेवा करायची. चौथा प्रश्न, तीर्थयात्रा घडेल का, तर त्याच्यासाठी श्री स्वामी समर्थ 11 माळे जप व 3 अध्याय ह्याची थोडी सेवा लागेल. किंवा नोकरीचं बढती कधी होईल त्याच्यासाठी काय, तर 12 लक्ष श्री स्वामी समर्थ जप, 108 पारायणे श्री स्वामी समर्थ सारामृताची करायच्यात. तर कुलदेवतेची सेवामध्ये श्रीसूक्त हे 16 वेळेस रोजच घ्यायचे. तर कोर्ट कचेरी खटला दावा यात यश मिळेल का, तर त्याच्यासाठी 12 लक्ष श्री स्वामी समर्थ जप हे 102 दिवस सलग करायचे. तर कर्ज मिळेल का किंवा कर्ज फिटेल का, तर त्याच्यासाठी काय करायचे, 12 लक्ष श्री स्वामी समर्थ जप हा 100 दिवसात पूर्ण करायचा आहे. तर चौथं, आता नंतर कसं ग्रह कसे आहेत, आपला भाग्योदय काय, ह्याच्यासाठी काय, तर 12 वर्ष अखंड रोज 5000 श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. धनप्राप्ती होईल का, तर आपल्याला तर सगळ्यांना माहितीच आहे पैशाची किती अडचण आहे आणि लक्ष्मी घरात यावी असं कुणाला वाटत नाही. तर त्याच्यासाठी हा उपाय आहे, रोज 5000 श्री स्वामी समर्थ जप करा आणि एक माळी गायत्री मंत्र, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे एक वर्ष आपल्याला करायचं आहे. हे एक वर्ष आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. तर आता दुसरं म्हणजे कुलदेवता, काय कायला कुलदेव दोष असतोच, तर ह्याच्यासाठी काय श्री दुर्गा सप्तशती पारायण करायचं, नवचंडी घ्या, कुलदेवतेच्या मूळ ठिकाणी जाऊन वर्षातून एकदा का होईना त्यांच्या मूळ ठिकाणी जा आणि रोज एक नारळ मंत्र तुम्ही नक्की करा. तर वास्तुदेश दोष, नवीन वस्तू असेल वास्तुशांती करावी. दुसऱ्या वास्तूत आपण जातो तर आपल्याला तिथं वास्तू शांती हे केलीच पाहिजे. तर त्याच्यामध्ये आपल्याला 7 नवनाथ पारायण करावे, पंचमहायज्ञ रोज करावा, आमोशाला एक नारळ उंबरावर फोडून टाकावा. ईश्वर, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ईश्वर उपासना व पुण्यकर्म होईल का, मन शांती सत्कर्म घडेल का? तर ह्याच्यासाठी काय, रोज 33 माळी श्री स्वामी समर्थ जप व एक माळ गायत्री मंत्र म्हणा. 33 माळी म्हणजे आपण तुम्ही आता 5 केल्या, थोड्या वेळाने 5 केल्या, नंतर 10 केल्या, असं मिळून 33 करायचं आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही 33 माळा मंत्र नक्कीच करा. तर ग्रहाची बाधा, देवदेवतेचा कोप, तुम्हाला जर वाटेल तर आपल्या कुलदेवी किंवा कुलदेवताचा कोप असेल तर त्याच्यासाठी काय करायचं, देवी नवरात्र करा, मल्हारी नवरात्र म्हणजे चंपाषष्ठी, कुलधर्म, श्री स्वामी समर्थ व शंकराची सेवा, वर्षभरातून कुलदेवताचे सण व्रत यथाशक्ती करावेत, नैवेद्य सन्मान वेळी द्यावा. तर एक वर्षातून तुम्ही त्यांच्या ठिकाणी जाऊन त्यांना आपण पंचोपचारी पूजा त्यांची केली तरी आपले कुलदेवी कुलदैवत आपल्यावर प्रसन्न होतात. तर ही सेवा ही अखिल भारतीय स्वामी समर्थ सेवा मार्ग जे आहेत, स्वामी समर्थाच्या केंद्रात जे जाते त्यांच्यामार्फत गुरुमाऊलींनी ही सेवा दिलेली आहे. तर तुम्ही ही सेवा नक्की करा, तर तुमचंही नक्कीच चांगलं होईल. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना कर.